ओम शिव गोरक्ष. मंडळी नमस्कार. सर्वप्रथम शुभ दुपार. मंडळी, माझं नाव रणजित आणि आपण पाहतात bullet guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, आपल्या मराठ्यांच्या इतिहासामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आजपर्यंत आपल्या मराठ्यांपासून, संपूर्ण 12 बलुतेदारांपासून, संपूर्ण हिंदू धर्मापासून आणि संपूर्ण सनातन धर्मापासून अनेक अशा गोष्टी लपवून ठेवल्या गेल्यात. मंडळी, याच काही गोष्टींचा आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून उजागरा करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मंडळी, मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. अर्थात या गोष्टीला स्वागत नाही म्हणता यायचं, ही आपल्या मराठ्यांसाठीची एक प्रकारची शोककळा असणार आहे. कारण मी गेले 10 ते 12 दिवस झाले किंवा त्यापेक्षा जास्त मी पुण्याहून निघालो आहे नगरमध्ये येऊन नगर जिल्ह्याची सफर करण्यासाठी, नगर जिल्ह्याची सहल करण्यासाठी. मी नगरमधल्या कित्येक लोकांना काही इतिहासातल्या गोष्टी विचारल्या, काही छत्रपती शिवाजी महाराजांबाबतीतल्या गोष्टी विचारल्या, काही शंभूराजांबद्दलच्या गोष्टी विचारल्या. तर मी ज्या वेळेसला इतरत्र लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबाबद्दलची माहिती विचारली, अनेकांची मते वेगवेगळी आली, अनेकांना, बऱ्याचशा लोकांना अद्याप त्या गोष्टीबद्दल माहिती देखील नाही आहे. तर मंडळी, आपण आज अशाच इतिहासामध्ये लपलेल्या एका पानाबद्दल माहिती घ्यायला आलो आहे. आणि इतिहासामध्ये लपलेलं असं एक गुपित आहे ज्याला खरोखर लोकांच्या समोर आणलं गेलं नाही तर येत्या काळामध्ये ही समाधी म्हणा किंवा हे स्थळ म्हणा, हे क्षेत्र म्हणा, की हा झालेला संग्राम म्हणा, किंवा हा झालेला महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला गनिमी कावा म्हणा, हा कायमचा लपला जाईल.